बाळांनो, ऐका, तुम्हाला कधी वाटले आहे का की काही लोकांना आयुष्यभर संधी का मिळतात, तर माझ्या दुसऱ्या लेकरांना सतत संघर्ष का करावा लागतो? तुम्ही नशिबाला दोष देता, पण मी सांगतो, यामागे एक विसरलेला नियम आहे. हा नियम कर्माचा आहे. लोक म्हणतात, जे पेराल ते उगवेल, पण कर्माचा नियम तुम्ही कल्पनेपेक्षाही जास्त गुंतागुंतीचा आणि शक्तिशाली आहे. हा नियम नशिबाबद्दल, लक नाही, हा आहे तुमच्या आजच्या कृती आणि तुमच्या उद्याच्या नियतीमधील डेस्टिनी खोल संबंधांबद्दल. तुम्ही कर्माला खूप साधे मानले आहे. कर्म म्हणजे फक्त पुण्य आणि पाप इतकंच नाही. हा नियम विसरला गेला आहे की कर्म फक्त मागील जन्माचे फळ नाही, तर रोज केलेली गुंतवणूक आहे. माझे लोक मोठी दानधर्मे करतात, पण रोजच्या जीवनात वाईट शब्द बोलतात. मग त्यांना चांगले फळ कसे मिळेल? कारण मोठी कृत्ये नाही, तर तुमची छोटी, नित्य आणि सकारात्मक कृत्ये तुमचा उद्याचा मार्ग निश्चित करतात. माझा पहिला नियम, कर्माची विसरलेली भाषा, म्हणजे तुमचा हेतू, आहे.
intention
बाळांनो, तुमच्या कृत्यापेक्षा तुमचा हेतू अधिक महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणाला मदत केली, पण मनात बदल्याची भावना ठेवली, तर त्याचे फळ पूर्णपणे मिळणार नाही. कर्माचा नियम म्हणतो, जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे आणि प्रेमभावाने काही चांगले करता, तेव्हा ती ऊर्जा अनेक पटींनी वाढते. देवाणघेवाणीची अपेक्षा न ठेवता केलेली छोटी मदत एखाद्या मोठ्या दानापेक्षा जास्त शुभ कर्म जमा करते. माझा दुसरा नियम, निष्क्रिय राहणे हे देखील कर्म आहे. अनेक लोक म्हणतात, मी कोणाचे वाईट केले नाही, पण चांगले काही केले नाही तर? कर्माचा नियम तटस्थ नसतो. चांगली कृत्ये ही केवळ दयाळूपणा नाहीये, ती तुमच्या भविष्यातील यशासाठी केलेली रणनीतिक गुंतवणूक आहे. जेव्हा तुम्ही इतरांना संधी देता, तेव्हा नियती तुमच्यासाठी संधीचे अनेक दरवाजे उघडते. प्रवाह सुरू करा. तुमच्या सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू करा. निष्क्रिय राहणे म्हणजे नकारात्मकता स्वीकारणे आहे. माझा तिसरा नियम, कर्माचा परिणाम तुमच्या अपेक्षेनुसार नसतो. मी चांगले केले, मला लगेच चांगले फळ का मिळाले नाही, असा विचार करणे थांबवा. कर्माचे फळ तुम्हाला ज्या क्षणी सर्वात जास्त गरज आहे त्याच क्षणी मिळते. ते वेगळ्या रूपात येते, कदाचित आरोग्य, चांगले मित्र किंवा अचानक संधी. तुमचे प्रत्येक सकारात्मक योगदान तुमच्या यशाचा आणि आनंदाचा मार्ग सक्रियपणे तयार करत आहे. बाळांनो, ऐका, कर्माचा विसरलेला नियम सोपा आहे. तुमची प्रत्येक कृती, लहान असो वा मोठी, तुमच्या भविष्याची भाषा लिहिते. आजपासूनच इतरांच्या प्रगतीसाठी काम करा. निस्वार्थ प्रेम द्या. तुमचा हेतू शुद्ध ठेवा. तुम्ही आज पेरलेली सकारात्मकता उद्या तुम्हाला अकल्पनीय आनंद आणि संपदा बनून परत मिळेल. तुम्ही तुमच्या नशिबाचे निर्माते आहात. हा माझा आशीर्वाद आहे. हा शक्तिशाली नियम तुमच्या जीवनात उतरवण्यासाठी आता तयारी करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. अशाच गहन विचारांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. सदैव आठवण ठेव, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.